नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग आवकाली पाच पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर अठरा हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली बासष्ट क्विंटल, जास्तीत दर पंचवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली चाळीस क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे नंबर एक हळद. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवकाली आहे एक हजार एकशे चौदा क्विंटल, जास्तीत दर बारा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. तसेच पुढील बाजार समिती लोहा आवकाली एकवीस क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार दोनशे रुपये. तसेच किमान दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद.